हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता neeta's creations या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मी आता हा ड्रेस घातला आहे ना, याच ड्रेस मी आता पूर्ण दाखवला बघा. मी हा ड्रेस आता स्टिच केला आहे. तर हा ड्रेस पीस मी मिशोवरून मागवलेला. छान कॉटनचं असं मटेरियल आहे बघा, छान आहे मटेरियल, सॉफ्ट आहे खूप, कॉटनचं आहे, प्युअर कॉटन आहे, मिक्स वगैरे नाही आहे, प्युअर कॉटन आहे. आणि ह्याच कॉटनच्या मटेरियलने मी आता हा ड्रेस पूर्ण स्टिच केला आहे. अगदी छान असा व्यवस्थित बसला आहे, गळा वगैरे बॅक वगैरे पण अगदी व्यवस्थित आणि पॅन्ट पण खूप छान असे बसले आहे. तर ह्याच ड्रेसची मी कटिंग आणि स्टिचिंग अशी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. तर तुम्हाला जर ह्या ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण बघायची असेल तर ते व्हिडिओ पूर्ण बघा आणि अगदी व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला ही अशा ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने करता येईल. आणि त्यासाठीच आपल्या चॅनलला सर्वात आधी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी अप व्हिडिओ कोणतेही अपलोड केल्यानंतर आपल्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि सर्वात आधी व्हिडिओ तुम्हाला दिसेल आणि त्याच्यामधून तुम्हाला काहीतरी शिकण्या शिकण्यासारखं असल्यास ते तुम्हाला मदत होईल. तर त्यासाठीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून तुम्हाला कोणत्या पद्धतीचं काय कटिंग स्टिचिंग बघायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर चला तर आपण आता ड्रेसच्या कटिंगला सुरुवात करूया. मी हा मटेरियल आहे ना मिशोवरून मागवला आहे. मिशोवरून तो चारशे साडेचारशे रुपयाला काहीतरी आला आहे. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याची लिंक देते. आणि आपण आता ह्या मापानुसार ड्रेसची कटिंग करणार आहोत. तर ह्या मापांचं तुम्हाला तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. जर तुम्हाला ह्या मापाचा ड्रेस कटिंग करायचा असेल तर हीच मापं वापरा, तुमचा ड्रेस अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित असा येईल. छान कॉटनचं असं फॅब्रिक आहे, सॉफ्ट आहे अगदी, रंग वगैरे जाणार नाही आहे हे मला तर वाटत आहे आणि छान आहे मटेरियल. त्याची व्यवस्थित आता घडी आपण मोडून घेऊया.
याच्यात मी विचार केलेला की आपण फोर फोल्डमध्ये कटिंग करूया आणि ती लेस काढून नंतर लावूया म्हणून, पण ती लेस निघत नव्हती ना, म्हणून मग मी म्हटलं फोर फोल्डमध्ये कटिंग न करता टू फोल्डमध्ये करूया. त्यासाठी मी आधी माझं ठेवून झालेलं फोर फोल्डमध्ये आणि मार्किंगही करून घेतलेली, पण नंतर ठरवलं की फोर फोल्डमध्ये कटिंग न करता टू फोल्डमध्ये करूया, कारण की त्याच्यामध्ये कापडही आपल्याला स्लीवसाठी जास्त मिळेल आणि ते लेस असल्यामुळे ना म्हणजे मागचा पार्ट पुढच्या पार्टमध्ये काही प्रॉब्लेमही येणार नाही, म्हणून दोन वेगवेगळ्या पार्टमध्ये कटिंग करायचं ठरवलेलं. पण त्याआधी माझी मापही टाकली गेली होती. तर मापं टाकताना सर्वात आधी आपल्याला उंची मोजायची आहे. आपल्या ड्रेसची उंची आहे चाळीस इंच, त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यावा लागेल. अर्धा इंच वरती शोल्डरसाठी घ्यावं लागेल. शोल्डर म्हणजे ते आपण स्टिच करतो त्या तिथे मार्जिन असते त्याच्यासाठी अर्धा इंच आणि दीड इंचही खालच्या बाजूने, कारण की आपण जर खालच्या बाजूने असे फोल्ड करतो ना ड्रेसला त्याच्यासाठी दीड एक इंच असं म्हणजे आपण दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे चाळीस अधिक दीड म्हणजे चाळीस एक्केचाळीस एक्केचाळीस पॉईंट पाच एवढं आपल्याला उंची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे साडेसहा, मुंडा घ्यायचा आहे साडेसहा आणि छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे नऊ आणि त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मार्जिन ठेवायचे आहे. आपण ब्लाऊजमध्ये जसे दोन इंच ठेवत असतो ना, याच्या ड्रेसमध्ये आपल्याला दीड इंच ठेवायचे असते आणि आपण दीड इंच मार्जिन ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला कमर उंची घ्यायची असते चौदावर. चौदावर आपल्याला कमर घेरचा चौथा भाग हा टाकायचा असतो. कमर घेर चौदावर घेऊन एकवीसवर आपल्याला टक्स पॉईंट हा घ्यायचा असतो. एकवीसवर तुम्ही ते मापं लिहून घेऊ शकता तुमच्या बुकमध्ये. तर कमर घेरचा चौथा भाग अधिक दीड इंच आणि सीट घेरचा चौथा भाग अधिक दीड इंच अशी मार्किंग ही करून घ्यायची आहे. व सर्वात वरची मार्किंग आपल्याला सात इंचावर शोल्डर, त्यानंतर सात इंचावर मार्किंग, त्यानंतर चौदा इंचावर मार्किंग आणि त्यानंतर आपल्याला एकवीस इंचावर म्हणजे सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस ही मापं लक्षात ठेवायची. या मापावर आपल्याला मार्किंग ही करायची असते. त्यानंतर मुंड्याचा आकार देताना आपल्याला दीड इंचावर मार्किंग करून अशा प्रकारे आपल्याला मार्किंग ही करून घ्यायची आहे मुंड्याची, जशी आपण ब्लाऊजची करतो त्याच प्रकारे. आणि त्यानंतर स्केलने असं व्यवस्थित जोडून घ्यायची. अशी सरळ रेषा मारायची, म्हणजे आपल्याला ते कट असतात ना साईडचे, ते शिवताना प्रॉब्लेम येत नाही. ते जर आपण वाकडी रेषा दिली ना मग तिथे काहीतरी कमी जास्त होतं आणि मग ते पटकन आपल्या लक्षात येत नाही. त्यासाठी आपण स्केलच्या ह्याच्यानेच ना उपयोग करून आपण सरळ अशी रेषा द्यायची असते.
अशा प्रकारे आपण कटिंग करून घ्यायची. ही आपली फ्रंट पार्टची कटिंग झालेली आहे. त्यानंतर आपण बॅक पार्टची कटिंग ही करून घेऊया. सेम आहे तसंच आपण ठेवून घ्यायचं. आता आपली बॅक आणि फ्रंट पार्टची दोन्हीची कटिंग कटिंग झाल्यानंतर आहे ना आपण अशाच प्रकारे फोल्ड करून ठेवायचं, म्हणजे अजिबात कापड विस्कटत नाही, आपल्याला शिवताना अगदी सोपं हे जातं. त्यानंतर जे कापड एक्स्ट्राचं उरलं आहे त्याच्यातून आपण स्लीव काढूया. स्लीव आपल्याला एल्बो स्लीव शिवायच्या आहेत, म्हणजे कोपऱ्यापर्यंतच्या स्लीव ह्या याच्यात आपल्याला शिवायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला बाहीची उंची घ्यायची असते. बाहीची उंची आपण घेतली आहे चौदा. त्यानंतर आपल्याला डाऊन जिथे पार्ट करायचं असेल तिथे आपण दोन इंचावर मार्किंग करून घेत घेतली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला स्लीवचा आकार देऊन घ्यायचा आहे. दंडघेर दीड इंच खाली सोडून आपल्याला दंडघेरचा आकार हा द्यायचा आहे. दंडघेरचा अर्धा अधिक दीड इंच.
झाली आपली बाहीची कटिंग. आपलं फ्रंट, बॅक आणि बाही कटिंग झालेले आहे. मला ब्लाऊजपेक्षा ना ड्रेस शिवण्यात खूप म्हणजे भारी वाटतं, आवडतं मला ड्रेस शिवताना, कारण की तो पटकन शिवून होतो आणि पटकन घालायलाही मिळतो ना, म्हणून मला ड्रेस शिवायला आधीपासूनच जास्त आवडतं. त्यानंतर आपण पॅन्ट कटिंग करणार आहोत. पॅन्टसाठी आपली उंची आहे पॅन्टची थर्टी सेवन आणि त्याच्यामध्ये आपण खालच्या बाजूने दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि वरच्या बाजूने दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. वरच्या बाजूने दीड इंच एक्स्ट्रा हे बेल्टसाठी आणि खालच्या बाजूने दीड इंच एक्स्ट्रा हे फोल्डिंगसाठी. त्यानंतर आपण चौदा इंच हे सीट घेरची उंची घेणार आहोत. आपली सीट घेर जेवढी आहे सीट घेरचा चौथा भाग अधिक तीन इंच घ्यायचा आहे आपल्याला. सीट घेरचा चौथा भाग अधिक तीन इंच म्हणजे सीट घेर आहे आपली फॉर्टी टू, फॉर्टी टूचा चौथा भाग म्हणजे आपला येतो अकरा इंच, साडे साडे दहा इंच, साडे दहा अधिक तीन इंच म्हणजे साडे दहा, साडे अकरा, साडेबारा आणि साडे तेरा, तेरा चौदा हे घेतलं आहे मी माप. म्हणजे थोडी पॅन्ट लूज असली ना तरी बसायला उठायला कम्फर्टेबल असतं अशा प्रकारे. आणि मी फ्रंट पार्टला दोन असे टक्स देणार आहे म्हणून मी चौदा इंच हे रुंदीही घेतली आहे पॅन्टसाठी. दीड इंच खालच्या बाजूने फोल्डिंगसाठी एक्स्ट्रा घेतला आहे. अशा प्रकारे जे टाईपचा आकार द्यायचा आणि कटिंग करून घ्यायची. काहीही अवघड नसतं, म्हणजे आपल्याला ते सांगितलं जातं की अवघड आहे, जमणार नाही वगैरे, पण तुम्ही एकदा कटिंग करून स्टिच करून बघा, अगदी सोपी पद्धत असते. कुठेही काही म्हणजे अगदी मोठं असं मेथड लागत नाही किंवा म्हणजे काही हे लागत नाही त्याच्यासाठी. अगदी इझिली तुम्ही अशा प्रकारे ड्रेस कटिंग आणि स्टिचिंग करू शकाल. चला तर व्हिडिओ.